कुरुक्षेत्र येथील ज्योतिसर तीर्थ आणि बाणगंगा तीर्थ बघितल्याच्या नंतर आता जात आहोत आम्ही ब्रह्मसरोवराच्या दिशेनं. आणि हे आहे ब्रह्मसरोवर. कुरुक्षेत्र येथील ब्रह्मसरोवराचं हे विहंगम असं दृश्य. अतिशय सुंदर असं हे सरोवर आहे. अतिशय निर्मळ पाणी, घाट अतिशय छान असे बांधलेले आहेत. संपूर्ण लाल दगडामध्ये बांधकाम केलेलं आहे आणि अतिशय भव्य असं बांधकाम आहे.
हे मागं दिसते ते आहे ब्रह्मसरोवर आणि या सरोवराची निर्मिती सर्वात प्रथम कुरुवंशाचे म्हणजे पांडव आणि कौरवांचा जो वंश होता त्याचे जे प्रमुख होते कुरु, यांनीच याचं पहिलं खोदकाम केलं असं सांगितलं जातं. आणि ब्रह्माजींनी सुद्धा या ठिकाणी तपस्या केली होती, म्हणून या सरोवराचं फार महत्व आहे. हे सरोवर आहे, याला ब्रह्म सरोवर म्हणतात आणि या सरोवराचा महाभारत काळाशी फार मोठा संबंध आहे. जेव्हा युद्ध संपलं, संपता संपता फक्त दुर्योधन मरायचा राहिला होता आणि कृष्णाने दुर्योधनाला मारण्यासाठी प्रयत्न सुरू केले होते, पण दुर्योधन युद्धामधून पळून येऊन याच सरोवरामध्ये लपला होता. या ठिकाणीच दुर्योधन आणि भीम यांचं मलयुद्ध आणि गदायुद्ध झालं. त्याचं शरीर पूर्ण वज्रासारखं होतं, फक्त त्याच्या मांडीलाच फक्त प्रहार केला तर तो मरतो असं श्रीकृष्णाला फक्त माहित होतं. याच्या मागे पण एक कथा आहे. आणि गांधारीनं जन्मभर पती अंध मिळाल्यामुळे डोळ्यावर पट्टी बांधली होती, म्हणून तिच्या नजरेमध्ये एवढं तेज होतं, तिने जर दुर्योधनाला बघितलं असतं तर त्याचं शरीर वज्रासारखं झालं असतं असं गांधारीला माहित होतं. म्हणून गांधारीनं दुर्योधनाला भेटीसाठी बोलावलं आणि सांगितलं की तू शरीरावर कोणताही कपडा न ठेवता अगदी नग्न अवस्थेमध्ये मला भेटायला ये. दुर्योधन निघाला भेटायला आणि कृष्णाला समजलं की दुर्योधन गांधारीला भेटायला चालला. जर गांधारीची नजर एकदा याच्यावर पूर्ण पडली तर हा याचा वध करणं अशक्य होईल. म्हणून कृष्णानं दुर्योधनाला मधात गाठलं आणि सांगितलं की अरे तू आता चालला कुठं उघडा नागडा? तू म्हणे मला माझ्या आईला भेटायला चाललो गांधारीला. अरे म्हणे आई जरी समोर असली तरी तू आता वयानं मोठा झाला, तू अंगावर काही ना काहीतरी वस्त्र घातल्याशिवाय आई समोर जाऊ नये असं आपलं शास्त्र आहे. मग ते दुर्योधनाला पटलं आणि मग त्यांना मोठमोठे पानं फक्त कमरापुरते इथं गुंडाळले, कमरेला गुंडाळले आणि मग तो गांधारीच्या समोर गेला. गांधारीनं विचारलं की दुर्योधना आलास का? दुर्योधन म्हटला हो मी आलो. गांधारीनं आपल्या डोळ्यावरची पट्टी काढली आणि दुर्योधनाकडे बघितलं. पूर्ण शरीर बघितल्याच्या नंतर जेवढ्या पानं लावलेले होते त्याच्या कमरेच्या ठिकाणी तेवढं शरीर फक्त वज्रासारखं झालं नाही, बाकी शरीर वज्रासारखं झालं. आणि मग गांधारीनं सांगितलं की अरे तुला मी पूर्णपणे वस्त्रविहीन अवस्थेत भेटायला बोलावलं आणि तुझ्या कमरेला पानं गुंडाळून आला, तुला सांगितलं कोण? गुरु भेटला आणि त्याने सांगितलं की आई समोर चालला तरी बी तू आपल्या कमरेला तरी काही बांधून जा, अशी पूर्ण कथा आहे. आणि त्या पानामुळं म्हणजे कृष्णाच्या युक्तीमुळं फक्त दुर्योधनाचा मांडीचा जो भाग होता तो भाग वज्रासारखा झाला नाही. आणि मग या ठिकाणी भीम आणि दुर्योधन यांचं युद्ध झालं, गदायुद्ध. दूर उभं राहून कृष्णानं त्याला सूचना केली, कोणाला? भीमाला. असं मांडी दाखवली की इथं मार. आणि मग भीमानं बरोबर त्या ठिकाणी मांडीवर प्रहार केला आणि मग मांडीवर प्रहार केल्यामुळं त्याचा दुर्योधनाचा अंत या ठिकाणी झाला. अशी ही या सरोवराची कथा आहे. संपूर्ण कथा ऐकली, बरं झालं. हा, काढा 10,000 रुपये, 10,000 रुपये काढा.
ब्रह्मसरोवराच्या मधोमध असलेलं हे महादेवाचं अतिशय सुंदर असं मंदिर आहे आणि रात्रीच्या वेळी या मंदिराची शोभा अतिशय खुलून दिसते. संपूर्ण चारी बाजून असलेलं पाणी आणि मध्ये असलेलं महादेवाचं अतिशय पवित्र, सुंदर, विलोभनीय असं मंदिर आहे. या मंदिरामध्ये आता सगळ्यांनी दर्शन घेतलं. चला.